नमस्कार मंडळी, तुमचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत पौष्टिक असे डिंकाचे लाडू, महिनाभर असे टिकणारे डिंकाचे लाडू. सांध्याला व हाडांना मजबूती आणि बळकटी देतात व तसेच अशक्तपणा दूर करतात. न्यू मॉम्ससाठी म्हणजेच नवीन आईसाठी हे तर सुपर फूड मानले जाते. त्यामुळे डिंकाचे लाडू आपल्या आहारात असायलाच पाहिजे. थंडीच्या दिवसात तर हे डिंकाच्या लाडवाचे सेवन केलेच पाहिजे. तर आज आपण येथे बनवणार आहोत डिंकाचे लाडू. त्यासाठी मी येथे घेतलेले आहे सुके खोबरे दोनशे ग्रॅम घेतले आहे, डिंक शंभर ग्रॅम घेतला आहे. त्यावर मी दोन चमचे सुंठ पावडर घेतलेली आहे, तीळ तीस ग्रॅम एवढे घेतलेले आहेत. त्यानंतर एक चमचा जायफळ पावडर घेतली आहे. त्यानंतर मी बारीक बारीक करून खारीक पावडर घेतलेली आहे दोनशे ग्रॅम. त्यानंतर मनुके पंचवीस ग्रॅम एवढे घेतलेले आहेत. गूळ मी येथे दोनशे ग्रॅम घेतलेले आहे. त्यानंतर मी येथे काजू व बदाम पन्नास पन्नास ग्रॅम एवढे घेतलेले आहेत. हे काजू आणि बदामचे काप करून तुम्हाला नंतर घ्यायचे आहेत. त्यानंतर मी येथे सनफ्लावर सीड, सूर्यफुलाच्या बिया, मगज बिया आणि भोपळ्याच्या बिया एक एक चमचा एवढं प्रमाण घेतलेलं आहे. प्रत्येकी एक एक चमचा एवढं घेतलेलं आहे. हे लाडू महिनाभर आरामात टिकतात. त्यानंतर मी येथे दीडशे ग्रॅम एवढं तूप घेतलेले आहे, साजूक तूप घेतलेले आहे. तुम्ही जे प्रमाण तुम्हाला जे प्रमाण सांगितलेले आहे ते बघून तुम्ही बिनधास्त लाडू बनवा. जरी थोडे तरी लाडू वळले नाहीत तरी घाबरून जायची जायचं गरज नाही. त्यात थोडे तूप गरम करून वळवून घ्यायचे आहेत. पण जे तुम्हाला मी प्रमाण सांगितले आहे त्यामध्ये लाडू अगदी परफेक्ट असे होणार आहेत. तर सर्वात प्रथम मी आप मी येथे तीळ भाजून घेतलेले आहे. चटचट आवाज येईपर्यंत आपल्याला तीळ भाजून घ्यायचे आहेत. तिळामध्ये देखील भरपूर प्रमाणात कॅल्शियम असल्यामुळे तिळाचं देखील तुम्ही तुमच्या आहारात सेवन केले पाहिजे. बघू शकता आपले तीळ येथे भाजून झालेले आहेत. तीळ भाजून झाल्यानंतर आपल्याला यामध्ये सुके खोबरे भाजून घ्यायचे आहेत. सुकं खोबरं देखील आपल्याला हलकंसं तांबूस होईपर्यंत भाजायचं आहे. सुकं खोबरं देखील आपल्याला जास्त भाजायचं नाही.
हलका असा रंग परतेपर्यंत आपल्याला सुकं खोबरं भाजून घ्यायचं आहे. सुकं खोबरं जास्त करपवायचं नाही, करपवल्यामुळे आपल्या लाडवाची चव बिघडू शकते. त्यामुळे आपल्याला सुकं खोबरं हे हलकं असं भाजून घ्यायचं आहे. सुकं खोबरं हे मी प्रथम बारीक चिरून मिक्सरला बारीक करून घेतलेले आहे. तुम्ही सुकं खोबरं किसून देखील घेऊ शकता, पण मी हे आधी सुकं खोबरं बारीक बारीक काप करून मिक्सरला चिरून घेतलेलं आहे, मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. बघू शकता आपलं खोबरं देखील येथे भाजून झालेलं आहे. इतपत आपल्याला सुकं खोबरं भाजून घ्यायचं आहे. सर्व जिन्नस आपल्याला नंतर एका ताटामध्ये काढून घ्यायचा आहे. त्यानंतर मी येथे दोन ते तीन चमचे तूप घालून घेत आहे. त्यात आपल्याला काजू व बदाम चिरून घ्यायचे आहेत किंवा तुम्ही मिक्सरला बारीक करून घेतले तरी चालणार, अख्खे चालणार नाहीत. काजू व बदाम हे चांगल्या प्रकारे आपल्याला तुपामध्ये भाजून घ्यायचे आहेत. त्यानंतर मी येथे मनुके घालत आहे. मनुके देखील फुलेपर्यंत आपल्याला चांगल्या प्रकारे भाजून घ्यायचे आहेत. काजू व बदाम हे चांगल्या प्रकारे भाजायचे आहेत, कारण काजू व बदाम हे आतपर्यंत चांगले भाजले गेले नाहीत तर ते खराब होण्याची शक्यता असते. त्यामुळे काजू आणि बदाम हे तुम्हाला चांगल्या प्रकारे भाजून घ्यायचे आहेत. तुपामध्ये चांगल्या प्रकारे आपल्याला हे भाजून घ्यायचे आहेत. त्यानंतर मी येथे सर्व बिया भाजून घेत आहे. बिया देखील आपल्याला सर्व चांगल्या प्रकारे भाजून घ्यायच्या आहेत. या बियांमध्ये देखील भरपूर प्रमाणात कॅल्शियम असतं, त्यामुळे तुमच्या आहारात या बियांचे सेवन नक्की करा. तुम्ही ड्रायफ्रूट्स कोणतेही वापरू शकता, अक्रोड, पिस्ता. मी येथे फक्त काजू आणि बदाम वापरलेले आहेत. आपले ड्रायफ्रूट्स चांगल्या प्रकारे भाजून झालेले आहेत. अशा प्रकारे हे आपले एका ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. त्याच कढईमध्ये मी दोन ते तीन चमचे मोठे तूप घालून घेत आहे. तूप चांगले कडकडीत गरम झाल्यावर थोडं थोडं म्हणजेच दोन भागात आपल्याला डिंक हा चांगला भाजून घ्यायचा आहे. पण लक्षात ठेवा, तूप हे चांगलं कडकडीत गरम झाल्यावरच आपल्याला डिंक घालून घ्यायचा आहे.
डिंक हा चांगला आतून भाजला पाहिजे, नाहीतर तो कच्चा राहतो. चांगला फुलेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. आपला डिंक चांगला भाजून झाला पाहिजे, नाहीतर तो आतून कच्चा राहण्याची शक्यता असते. दोन भागात तुम्ही डिंक भाजून घ्यायचा आहे, कारण डिंक हे तूप भरपूर शोषून घेतो, त्यामुळे डिंक हा फुलेपर्यंत चांगला मंद आचेवरती तुम्हाला चांगल्या प्रकारे भाजून घ्यायचा आहे. बघू शकता तुम्ही, डिंक हा आपला हळूहळू फुलत आहे. मी मंद आचेवरच डिंक चांगल्या प्रकारे भाजून घेत आहे. डिंक हा असा कुरकुरीत असा भाजला गेला पाहिजे, त्यामुळे तो लाडवामध्ये अगदी चविष्ट लागतो व कच्चा असा राहत नाही. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपले व्हिडिओ कुठून पाहत आहात नक्की मला कमेंट करून सांगा. व माझी वेट लॉसची जी व्हिडिओ आहे त्याला तुम्ही एवढा प्र प्रतिस प्रतिसाद दिल्यामुळे त्यासाठी तुमचे भरपूर आभार मानत आहे. ती देखील व्हिडिओ तुम्ही नक्की जाऊन पहा. अशा प्रकारे आपण दोन भागामध्ये हा डिंक भाजून घ्यायचा आहे. बघू शकता तुम्ही, डिंक चांगल्या प्रकारे फुललेला आहे. डिंक आपल्याला गाळून असा एका ताटामध्ये पुन्हा काढून घ्यायचा आहे. पुन्हा दोन चमचे मी तूप घालून घेत आहे. तूप चांगले गरम व्हायला पाहिजे. तूप चांगले गरम झाल्यावरती पुन्हा आपल्याला राहिलेला डिंक घालून घ्यायचा आहे व तशाच प्रकारे चांगल्या प्रकारे भाजून घ्यायचा आहे. तूप जेव्हा आपलं कडकडीत गरम होईल त्यानंतरच तुम्हाला यामध्ये डिंक घालायचा आहे. डिंक हा चांगला फुलला जातो, कच्चा राहत नाही. बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे दोन भागात तुम्हाला डिंक हा तूप टाकून हळूहळू चांगला भाजून घ्यायचा आहे. बघू शकता तुम्ही, डिंक आपला चांगला भाजून झालेला आहे. हा देखील डिंक आपण एका ताटामध्ये काढून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण येथे एक चमचा तूप घालून घ्यायचा आहे.
व यामध्ये आपण खारीक पावडर तुपामध्ये चांगली भाजून घ्यायची आहे. ही फक्त आपल्याला एक ते दोन मिनिटच परतून घ्यायची आहे, जास्त भाजायची नाही आहे. अजून वरून मी एक चमचा तूप घालत आहे व एक ते दोन मिनिटच मी परतून घेत आहे. खारीक पावडर जास्त परतवायची नाही आहे. बघू शकता तुम्ही, फक्त आपल्याला एक ते दोन मिनिटच खारीक पार खारीक पावडर भाजून घ्यायची आहे. आपला डिंक येथे गार झालेला आहे. तर तुम्ही हा डिंक अशा प्रकारे पावभाजीच्या स्मॅशरने बारीक बारीक करून घ्यायचा आहे. मी पावभाजीच्या स्मॅशरनेच हा डिंक बारीक करून घेत आहे. तुम्हाला वाटल्यास तुम्ही मिक्सरला देखील बारीक करून घेऊ शकता. मिक्सरला देखील बारीक होतो किंवा हाताने देखील तुम्ही बारीक करू शकता, पण मी पावभाजीच्या स्मॅशरने बारीक करून घेत आहे. डिंक हा एकदम बारीक देखील लाडवात चांगला लागत नाही, म्हणून मी हातानेच बारीक करून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला सुकं खोबरं हे हाताने बारीक करून घ्यायचं आहे व जे आपण ड्रायफ्रूट्स भाजून ठेवलेलं आहे हे मिश्रण सर्व एकत्र करून घ्यायचं आहे. सर्व जिन्नस हे चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये मी तीळ घालून घेत आहे. हे देखील मी चांगल्या प्रकारे मिक्स करून घेत आहे मिश्रण. हातानेच तुम्हाला मिश्रण हे चांगलं एकजीव असं करून घ्यायचं आहे. त्यानंतर मी यात खारीक पावडर घालून घेत आहे. हे देखील मिश्रण आपल्याला चांगल्या प्रकारे एकजीव असं करून घ्यायचं आहे. हिवाळ्यासाठी हे लाडू अत्यंत उपयुक्त मानले जातात. तुम्ही नक्की हे लाडू घरी करून बघा. यामुळे तुमचा अशक्तपणा, सांधेदुखी कमी होणार आहे व तुम्हाला यापासून आराम मिळणार आहे. सर्व जिन्नस बघू शकता मी चांगल्या प्रकारे मिक्स करून घेत आहे. त्यानंतर मी जी सुंठ पावडर आणि जायफळ पावडर घेतलेली आहे ती मी येथे घालून घेत आहे. सर्व मिश्रण मी चांगल्या प्रकारे मिक्स करत आहे. लाडू हे अगदी बनवायला सोपे असे आहेत. तुम्ही जे मी प्रमाण सांगितलं आहे त्या प्रमाणात नक्की करून बघा.
परफेक्ट असे लाडू येथे तयार होत आहेत. तुम्हाला ड्रायफ्रूट्स हे बारीक करून घ्यायचे आहेत हे लक्षात ठेवा. त्यानंतर मी येथे जो आपला बारीक करून घेतलेला डिंक आहे तो घालत आहे. मी डिंक जास्त बारीक केलेला नाही आहे, कारण डिंक हा लाडवामध्ये खूप छान लागतो. तुम्हाला वाटल्यास तुम्ही एकदम बारीक करून घेऊ शकता. सर्व जिन्नस हे आपण हाताने चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. हिवाळ्यासाठी तर हे लाडू अत्यंत उपयुक्त मानले जातात. हिवाळ्यामध्ये हा लाडू तुम्ही जरूर खावा. सर्व मिश्रण मी चांगल्या प्रकारे मिक्स करून घेत आहे, बघू शकता. यापासून तुम्हाला नक्कीच आराम भेटणार आहे. कंबरदुखी ज्यांना आहे त्यांना या लाडवापासून नक्कीच आराम भेटणार आहे. हा लाडू तुम्ही फक्त उपाशी पोटी रोज एक खायचा आहे. याचे अतिप्रमाणात सेवन देखील नाही करायचे. त्यानंतर मी त्याच कढईमध्ये दोनशे ग्रॅम एवढं गूळ घेतलेलं आहे. गूळ वितळवण्यासाठी मी यामध्ये एक चमचा पाणी घालत आहे. बारीक चिरून गूळ घ्यायचा आहे तुम्हाला. तुम्ही यामध्ये पाहिजे तर तूप देखील घालू शकता, एक ते दोन चमचे तूप देखील घालू शकता. गूळ बारीक करून घेतले की ते पटकन विरघळले जाते, त्यामुळे तुम्हाला गूळ हे बारीक करून घ्यायचं आहे. आपला गूळ देखील बारीक असं झालेलं आहे, म्हणजेच पातळ असं मिश्रण येथे रेडी झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. गरम असतानाच हे मिश्रण आपल्याला आपल्या लाडवाच्या मिश्रणामध्ये घालून घ्यायचं आहे. तुम्ही गुळाचे प्रमाण कमी अधिक करू शकता. मी येथे दोनशे ग्रॅम एवढंच गूळ घेतलेलं आहे. गरम असतानाच आपल्याला हे सर्व मिश्रण लाडवाच्या साहित्यामध्ये टाकून द्यायचं आहे व हाताला सोसेल इथपर्यंत गरम असेल तर लगेच आपल्याला मिश्रण हे हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. जितकं गरम असतानाच तुम्ही लाडू वळाल तितकं तितकेच तुमचे लाडू हे परफेक्ट होणार आहेत. तुम्ही हाताला तूप लावून हे मिश्रण चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे व लगेच लाडू वळा वळवायला घ्यायचे आहेत. बघू शकता तुम्ही.
अशा प्रकारे आपण सर्व लाडू बनवून घेणार आहोत. गरम असतानाच तुम्ही लाडू बनवून घ्या. अशा प्रकारे इथे आपले डिंकाचे लाडू तयार होत आहेत. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. व हा लाडू तुम्ही हिवाळ्यात रोज एक खावा, एकपेक्षा जास्त खाऊ नका, कारण ह्याच्यात उष्णतेचे प्रमाण भरपूर असल्यामुळे त्रास होण्याची शक्यता आहे. तर नक्कीच व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करा. बघू शकता तुम्ही आपले सर्व डिंकाचे लाडू येथे तयार झालेले आहेत. तर व्हिडिओ पाहण्यासाठी धन्यवाद. ने भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय बाय. स्वस्त रहा.